नमस्कार मंडळी, PushpasRecipeinMarathi आपलं स्वागत आहे. नवीन रेसिपीच्या अपडेटसाठी PushpasRecipeinMarathi या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आज मी बनवणार आहे मोड आलेल्या हुलग्याची सुकी भाजी. ही भाजी खायला अति उत्कृष्ट लागते. चला तर मग बनवायला सुरुवात करते. भाजी बनवण्यासाठी काय काय पाहिजे आहे ते पाहूया. इथं मी घेतलेले आहेत मोड आलेले हुलगे. मी या हुलग्याला 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण इथं घेणार आहोत मिरची पावडर, भाजलेल्या जिऱ्याची पूड, गरम मसाला, हळद आणि धना पावडर. त्यानंतर मी इथं घेतलेला आहे कढीपत्ता, कोथिंबीर, एक कांदा, टोमॅटो, लसूण आणि अद्रक. त्यानंतर चवीपुरतं मीठ, जिरे आणि मोहरी. त्यानंतर टोमॅटो, कांदा आणि कोथिंबीर बारीक कापून घेतलेला आहे. त्यानंतर खलबत्त्यामध्ये 7-8 पाकळ्या लसणाच्या आणि थोडंसं अद्रक ठेसून घेतलेलं आहे बारीक असं. त्यानंतर इथं मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये 2 पळ्या इतकं तेल टाकून घेतलेलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये मी मोहरी टाकून घेणार आहे. मोहरी आपली चांगली तडतडली की जिरंही टाकून घेणार आहे. जिरंही व्यवस्थित तळून घ्यायचं. त्यानंतर मी कापलेला कांदा टाकून घेणार आहे. त्यानंतर कढीपत्ता टाकते. घरात कधी कधी भाजीला काही नसेल तर बेस्ट ऑप्शन असतो कडधान्याचा. टोमॅटोही टाकून घेणार आहे. इथं टोमॅटो आणि कांदा लवकर शिजण्यासाठी थोडंसं मीठ टाकून घेणार आहे, म्हणजे आपला कांदा आणि टोमॅटो लवकर शिजून निघतं. त्यानंतर अद्रक आणि लसूण बारीक केलेलं होतं ते मी त्याच्यात टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर एका प्लेटमध्ये मी जे मसाले काढून घेतले होते तेही मसाले मी यामध्ये टाकणार आहे. हे मसाले व्यवस्थित त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. हा मसाला कांदा आणि टोमॅटोमध्ये व्यवस्थित फ्राय झाला की त्याच्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार आहोत आणि मोड आलेले हुलगेही टाकून घेणार आहोत. मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत हुलगे. त्यानंतर इथं मी मीठही टाकून घेणार आहे. मी कांदा टोमॅटो शिजण्यासाठी थोडंसं मीठ टाकलं होतं आणि आताही थोडंसं टाकणार आहे. त्यानंतर इथं भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि त्यामध्ये 1 ग्लास इतकं पाणी टाकून घेतलं आहे. भाजी पाण्यामध्ये पूर्णपणे बुडेल एवढंच पाणी टाकायचं आहे.
त्याला मिक्स करून घेऊन मी आता झाकण ठेवून घेणार आहे. आणि भाजी ज्यावेळेस शिजायला टाकतो त्यावेळेस 1 ते 2 मिनिटच फुल गॅस ठेवायचा आहे. त्यानंतर कमी गॅसवर आपली भाजी 20 ते 25 मिनिट शिजवायची आहे. इथं मी 20-25 मिनिट झाली की भाजी चेक करणार आहे, शिजली का ते पाहणार आहे. भाजी आपली व्यवस्थित शिजलेली आहे. तुम्ही पाहू शकता किती मस्त अशी आपली भाजी दिसतीये आणि एका वाटीत काढून दाखवते तुम्हाला किती छान अशी भाजी झालेली आहे आपली. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि पुन्हा भेटूया अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.